मंडळी, जय जवान जय किसान. आज बेलमाचीचं मैदान पार पडलं. सकाळपासून दिग्गज अशी महाराष्ट्रात टॉपला पळणारी बैल या मैदानात आली होती, परंतु अं, जे निकाल होते त्यापेक्षा वेगळेच निकाल लागले आणि आज बैलगाडी क्षेत्रामध्ये जबरदस्त असं मैदान झालं, टॉपचं मैदान झालं आणि त्या मैदानामध्ये दोन नंबरचा मानकरी अं, झालेला आहे तानाजी काका जांभरे, बरोबर ना?
हम्म.
पूर्वी वायर बैल पळत होता, सगळ्यांना माहिती आहे, बिनजोड किंवा अनेक मैदानाला प्रसिद्ध बैल होता आणि आपल्या बरोबर दादा आहेत. आज अं, त्यांचाच बैल फायनल साठी राहिलाय. दादा नमस्ते.
नमस्ते.
अं, काय नाव बैलाचं काय?
रावल्या नाव आहे.
हा रा मित्रांनो, बैलाचं नाव राहुले आणि आजचा हा गुलाल एवढ्या मोठ्या गाड्यांच्यात राहून फायनलला राहण्याचा आनंद काय सांगचाल?
हा आनंद तर शब्दात नाही सांगता यायचा, कारण आत्ताच्या घडीला आम्ही तीन महिने झाले गुलालासाठी झटत होतो.
हा. हा.
प्रत्येक मैदानात जाऊन गट काढायचो, सीमेला घरी यायचो, गट काढायचो, सीमेला काहीतरी व्हायचं, कडानी गाडी लागायची किंवा फॉल व्हायची गाडी. आता म्हणजे एवढा आनंद झालाय आम्हाला या चालू सीझन मध्ये गुल- पहिला गुलाल झाल्यामुळं.
म्हणजे जवळपास तीन महिने गुलाल.
तीन महिने गुलाल नव्हता. आम्ही तीन महिन्यात जवळजवळ पन्नास एक मैदान केले असते, पण एक बी गुलाल नाही झाला आम्हाला.
हा.
हा पहिला गुलाल आहे आणि असा योगायोगाने रात्रीच पायरा झाला आणि आज उद- त्याच बारा तासात गुलाल, चोवीस तासात गुलाल झालाय.
हा. आज गट सेमी फायनल गाडी चांगली सुट्टी पळाली.
हो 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 हो.
हा. अं, मित्रांनो, एक नंबर चिमण्या आणि साईनं केला, परंतु त्या तोडीस तोड ही गाडी म्हणजे अं, असा अनुमान लावला होता की या दोन गाडीमधला कोणतरी एक नंबर करल आणि यांच्या गाडीनं दोन नंबर केला, त्या चिमण्याच्या गाडीने एक नंबर केला. हा इकडं नवीन खरेदी आहे, तो पण चिमण्याच आहे. आणि आता दाताला वगैरे काय किंवा?
अं, चौसाला तिसरा दात लावलाय त्यांनी आता.
हा हा म्हणजे दुसरीच दोन्ही बैल आणि त्यांना आज बघा करून दाखवलं बैलांना.
हो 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 हो.
दुसराच बैल आहे. बैल बघा, व्हिडिओच्या माध्यमातून सगळी मंडळी आली, त्यांना पण कव्हर करा. अं, कसं आहे, बैलगाडी क्षेत्रात गुलाल फार महत्वाचा असतोय आणि आज गुलाला सगळीजण रंगल्यात. एक वेगळाच आनंद या ठिकाणी बघायला मिळतो आणि अं, नक्कीच तुम्हाला राहुलेला आणि तुमच्यासाठी पुढच्या मैदानासाठी खूप खूप शुभेच्छा. अं, ढाल ट्रॉफी बघू शकताय आणि ह्या एवढ्या मानासाठी बैलगाडी मालक, जे जुने बैलगाडी मालक आहेत, आज हे जुने बैलगाडी मालक आहेत, त्यांनी हे गुलालासाठी मानासाठी खेळत असतात आणि आज चांगल्या मैदानात, देवाच्या मैदानात तुम्हाला गुलाल लागला, यापेक्षा काही मोठी गोष्ट नाही.
धन्यवाद. हो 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 हो. नाही, अजिबात नाही, अजिबात.
नक्कीच येणाऱ्या काळात चांगले तुमचे पायरे हो आणि बैल गुलालात राहावं अशी परमेश्वर त्यांनी प्रार्थना करतो.
धन्यवाद.
त्याचबरोबर आपण इकडे सुद्धा बैल आहे, तुमच्या बरोबर पळा, त्या बैलाविषयी दोन शब्द.
हो, या योगेश शेठचा.
हा, काय सांगचाल त्या बैलाविषयी दोन शब्द?
अं, त्यांची दोन दिवसापूर्वीचीच खरेदी आता ते बैल जवळजवळ चारशे किलोमीटर प्रवास करून रात्री उतरलाय आणि त्याच्यानंतर तो आज तीन फेरे पळालाय.
हा हा हा. हा हा.
रात्रभर बसलेला नाही बैल, आज तासभर बसला असेल मैदानात.
हम्म.
त्याच्यानंतर तो आज ह्या बैला संघ पळाला आणि गुलाल भेटला.
नक्की
आणि घरचीच गाडी आहे, आमचं जुना संबंध आहे एकदम, मी एकत्र पहिलं पळलेलो आहे बऱ्याच वेळा.
अं, नक्कीच त्यांच्याकडे पण आपण जाऊ. धन्यवाद. अं, मित्रांनो, ज्या बैलानं आणेवाडीचं नाव अखंड महाराष्ट्रभर केला होता असा आणेवाडीचा पक्षा, अं, तो बैल आता आपल्यात नाही, परंतु त्यांच्याच दावणीला बघा, अं, जातीवंत बैलगाडी मालक किंवा जातीवंत शेतकरी कसे असतात, अं, दावणीला बैल नसला तर त्या व्यक्तीला किंवा त्या माणसाला करमत नाही. त्यांच्याच दावणीला रात्रीच बैल उतरला आणि आज दोन नंबरचा मानकरी. सगळ्या लोकांचं लक्ष राहायला लागलं की आज हा बैल आहे कुठला किंवा काय. आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. काय सांगचाल, बैल आता आज नवीन चिमण्या तर नाव ऐकलं आम्ही लाईव्हच्या माध्यमातून, पण अं, नवीन खरेदी केली किंवा काय सांगचाल?
त्याचं काय आहे की आज आठ दिवस झाले बरोबर आमचा जे म्हणजे आम्ही ज्याला देव मानत होतो किंवा बैलगाडी क्षेत्रात ज्या बैलानं माझं नाव केलं, आणेवाडीचं, पिंपोडे गावचं किंवा पूर्ण आमच्या सर्व मुलांचं नाव ज्या बैलानं केलं त्या बैलाला आज जाऊन अं, आठ दिवस झाले. आणि त्यानंतर त्या आधीच हा बैल मी बघून आलो होतो.
हा.
ह्या बैलाची खरेदी चाळीस गावची, चाळीस गावच्या तिथं घोडेगाव.
चाळीस घोडेगाव.
तर बैल बघून आलो होतो, फक्त आपण बैलाचा काय व्यवहार केला नव्हता, का तर आपल्याला बैल घेण्याची म्हणजे मनस्थिती नव्हती. बैल घरी आजारी होता पक्षा, गेले तीन महिने बैल आजाराशी इतका झुंजत होता. वीस डिसेंबरला बैल आजारी पडला, त्या दिवसापासून बैलाचं म्हणजे हे होतं, फक्त मला घ्यायचाच नव्हता बैल, परंतु त्या बैल गेल्यामुळे सर्व मुलांनी आग्रह केला किंवा प्रत्येक मुलाचं ह्या बैलासाठी संघर्ष आहे पहिल्यापासून, पक्षासाठी पण आहे आणि आता ह्या बैलासाठी सुद्धा मुलांनी फक्त दोनच दिवसात निर्णय घेतला, बैल घ्यायचा. बैल घेतला, परवाच्या दिवशी रात्री अकरा वाजता बैल भराला, काल सकाळी बैल आणेवाडीत उतरला आणि आजच्या मैदानाला बैल घेऊन आलो. वासरानं सगळ्यांची इच्छा सगळ्यांची इच्छा आणि आमच्या पक्षाचा आशीर्वाद किंवा त्याचं काहीतरी आहे आमच्यावर म्हणून वासरानं आज पहिल्याच मैदानात गुलाल केला.
एवढा प्रवास करून येऊन आज बैलाचं बी आणि गावाचं बी नाव ठेवलं बघ.
सर्वांचंच नाव ठेवलं, एकाच गावाचं नाही, सर्व मित्रमंडळी किंवा आणेवाडी पिंपुडे ह्या सर्वांचं नाव ठेवलं.
नक्कीच अ, धन्यवाद. आणि असाच अ, तुमचा चिमण्या महाराष्ट्रभर गुलाल करत राहो किंवा फायनल मध्ये राहो अशी मी परमेश्वर चरणी प्रार्थना करतो. पलीकडे सुद्धा एक आपल्या भागामध्ये अ, ज्या बैलानं नाव केलेलं आहे त्या बैलाकडे आपण
त्या बैल महत्वाचा विषय सुंदरचा सांगायचा किंवा राहुल ड्रायव्हर असतील, अमर असतील, त्या बैल घेतल्यापासून पक्ष थांबला, पक्ष आजारी पडला, तो बैल घेतल्यापासून सुद्धा आयुष योगेश फरांदे आणेवाडी ह्याच नावानं बैल पळतोय. अजूनपर्यंत बैल तो माझ्याच नावावर पळतोय. का तर राहुल पहिल्यापासून म्हणजे आमचे जीवलग संबंध बंदीच्या आधीपासूनचे आम्ही एका पायऱ्यात पळवलो, ते त्यांनी आज सुद्धा एवढ्या पैशाचा बैल घेऊन बैल कंटिन्यू आणेवाडीच्याच नाव आहे किंवा माझंच नाव बैल पळतोय अजूनपर्यंत.
नक्कीच थोडं सुंदरकडे जाऊ, कारण आता जवळपास किती फायनल केल्यात.
त्याचं
असंच व्हिडिओ चालू ठेवू, पलीकडे जाऊ आपण.
गुलालाचा बादशाह होता.
अं, मित्रांनो, अं, आता चालू सीझनला मालक पलीकडे बसल्यात, त्यांना काही कुठली चिंता नाही. राहुल ड्रायव्हर मरडे आणि आज टावेल टाकला होता, जवळपास शंभर फूट वरती गेला होता. <laughs> त्यांना सिद्ध करून दाखवलं आणि आज त्यांच्या हा दावणीचा सुंदर आहे.
डर नाही काय करत बा.
खऱ्या अर्थानं मित्रांनो
गप गप
भविष्यात आणि येणाऱ्या काळामध्ये अखंड महाराष्ट्रभर आता तर नाव करतोय.
इकडे नंतर इकडे पुढे ये माझ्याकडे.
काय सांगचाल या बैलाविषयी?
ह्या बैलाच सांगायला एवढं कमीच आहे, कारण ह्या बैलानं म्हणजे आणल्यापासून फक्त पहिलंच मैदान आमच्याकडून नियोजन वाचून किंवा आम्हाला माहिती नसल्यामुळे बैलाचं फेल गेलं. भुईंजला दुसऱ्याच मैदानात बैल गुलालात राहिला, तिथून मुंबईला गेला, मुंबईत सुद्धा गुलालात राहिला आणि परत सुद्धा मोठी सर्व मैदान हिंद केसरी किताबाच्या मैदानात सुद्धा तो गुलालास पात्र झाला. सगळ्या मैदाना आणि महत्वाचं म्हणजे त्यानं नाव केलं. तीन गावांचं बैल आता नाव चालवतोय, आणेवाडी, मर्डे, सायगाव ह्या तीन नावांचं. आणि महत्वाचं म्हणजे राहुलचं पहिल्यापासून ह्या क्षेत्रात भरपूर मोठा संघर्ष आहे आणि त्याला बऱ्याच दिवसातून बाब्याच्या नंतर बैल लागला, हाच बैल लागला. आणि ह्या बैलानं
आज बघा तुम्ही त्यांची गाडी ही आता सुंदरची राहिली तरी कधी त्यांना आनंद होत नाही, पण आज त्यांना एक वेगळाच आनंद झाला, फाड्या टाकला.
नाही त्याला आठवण झाली म्हणजे का ना, तो काय म्हणायचा की पक्षाची गाडी हाणायला तो कधीच म्हणजे असा हटला नाही.
हम्म
सलग तीन चार वर्ष बैल त्यानं पळावला. त्यानंतर म्हणला पक्षाच्या नंतर मला ह्या खोंडानं आठवण करून दिली पक्षाची. आज तीन महिन्याच्या आधी पक्ष पळवत होतो तसंच म्हणला मला आज वाटलं म्हणून म्हणला मी फाड्या टाकला. आणि ह्याच्या आधी पण पक्षाच्या गाडीवर त्यानं बऱ्याच वेळा फाड्या टाकला.
नक्कीच. आणि सुंदरचे आता किती सलग फायनल झालेत
सुंदरची सलग आठ फायनल झाली, बिनजोड मुंबईतली मोठी एक झाली, एक मैदानला म्हणजे गाड्या खालनं सुटलंच नाही मैदान, मोठी शर्यत जमली होती, फक्त उशिरा अंधार पडल्यामुळे बैल तिथं पळावला नाही.
हा आता दाताला काय येतो
आता तिसरा दात पडलाय, म्हणजे चार दाती झालं.
म्हणजे अजून बैलाचं भविष्य लय मोठं आहे आणि देखना बैल आहे.
भविष्य खूप मोठं आहे त्याचं, पूर्णपणे व्हाईट गोल्ड आपण म्हणतो ना, प्युअर खिलार जात आणि बैलाला जे अंगचा पार आहे ना ते ह्याच बैलाचा.
आणि मा माझ्या मते अजून तसा तो टॉपच्या पायऱ्यात पळला नाही.
अजून ते सगळे खा म्हणजे दोन तीन नंबरच्या बैलांच्यातच पळतो. या कसं असतं की शेवटी <laughs> सर्वांनाच माहिती आहे की लगेच लगेच कोणाला मोठे एक नंबरचे बैल मिळत नाहीत. ह्यातून खालूनच एका एका टप्प्यानं वर जायला लागणार. हे आपण काय जुने खेळाडू असल्यामुळे सर्वांना माहिती आहे. राहुल ड्रायव्हरांनी आम्हाला पहिल्या वेळेस सांगितलेलं आपल्याला कुठला मोठा बैल मागायचा नाही किंवा कोणाला फोनही करायचा नाही. आपल्या नशिबात असेल किंवा आपला बैल जितका पळेल त्यावेळेस आपल्याला पैर होत्याल. आणि त्याच पद्धतीने आम्ही एक एक पायरी वर चढत आतापर्यंत पळालो आणि गुलालात राहिलो.
नक्कीच धन्यवाद मित्रांनो. बैलाच्या अंगावरती नंबर टाकायला जागा नाही, सलग आठ मैदानाचा मानकरी दादांना सांगितलं. आणि आणेवाडी म्हणा किंवा आजूबाजूच्या सगळ्या सायगाव, मर्डे सगळ्या गावा गावांचं नाव चालवणारा असा सुंदर, आणि आज त्यांच्या दावणीला हा पक्षाची जागा चालवायला सुद्धा आलेला आहे चिमण्या. जबरदस्त. आज तुम्ही बघितलं की बारकं वासरू कुणाचं पळतंय अशी लोकांची चर्चा चाललेली आणि ते आज कळालं. नक्कीच तुम्हाला शुभेच्छा पुढच्या मैदानासाठी. नक्कीच पक्षाचं मला सुद्धा पक्षा बैल फार आवडायचा की जबरदस्त म्हणजे आपल्या भागातीलच बैल होता आणि नाव करत होता.
धन्यवाद.
नाही, बंदीच्या काळात बैल पळाला तो.
हा, बंदीच्या काळात पळाला. म्हणजे आता तो बैल ह्या काळात असता तर वेगळीच दाखवला असता.
त्याच्या तसा कंटिन्यू, कारण बैल बंदी उठली त्यावेळेला बैल पूर्ण दाती संपला होता आणि त्यानंतरून त्याला बऱ्याच वेळा म्हणजे संघर्षातूनच तो बैल पळत आला आतापर्यंत.
नक्की, धन्यवाद.
धन्यवाद.